व्हायरल मराठी या न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. पुरंदर तालुक्यातील पारगाव, खानवडी, कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी, वनपुरी, उदाचीवाडी या सात गावामध्ये होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाबाबत बाधित शेतकरी आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्यात साखर संकुल येथे जिल्हाधिकारी यांच्या समवेत बैठक पार पडली. या मीटिंगचे नियोजन संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांनी करून दिले होते. माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ता झुरंगे यांच्या नेतृत्वामध्ये बाधित शेतकऱ्यांचे एक शिष्टमंडळ यांनी देशाचे नेते माननीय शरद पवार यांची भेट घेऊन विमानतळ बाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नात लक्ष घालण्यासाठी विनंती केली होती. त्या अनुषंगाने माननीय शरद पवार यांनी पुण्यामध्ये साखर संकुल कार्यालयामध्ये सोळा तारखेला मीटिंग घेऊन चर्चा करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार आज तारीख सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विमानतळ बाधित काही शेतकरी यांच्या समवेत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी स्पष्टपणे सांगितले की विमानतळ होणारच आहे. पुरंदर विमानतळ हे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांना करायचंच आहे. विमानतळ करणे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्र सरकार यांचं धोरणच आहे आणि ते होणारच आहे. तुम्ही शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना मिळणारा जमिनीचा दर आणि एरोसिटीमध्ये मिळणारा जमिनीचा मोबदला यासाठी लक्ष दिले पाहिजे. जमिनीचा जास्तीत जास्त मोबदला कसा मिळेल यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुंबईमध्ये तुमची मीटिंग लावून देतो आणि चर्चेतून शेतकऱ्यांच्या हिताचा मार्ग काढू, असे देशाचे नेते माननीय शरद पवार यांनी विमानतळ बाधित शेतकऱ्यांना सांगितले. या मीटिंगला उपस्थितांमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ता झुरंगे, विमानतळ कृती समितीचे संतोष हगवणे, संभाजी ब्रिगेडचे नेते सागर नाना जगताप, उडाच्या वाडीचे सरपंच संजय जाधव, बापू मेमाने, युवराज मेमाने, विठ्ठल मेमाने, लक्ष्मण गायकवाड, जितेंद्र मेमाने, रामदास मेमाने, दीपक मेमाने, नंदकुमार मेमाने, संतोष गांजुरे गायकवाड, बाळासाहेब मगर, एखतपूर मुंजवडीचे उपसरपंच तुषार झुरुंगे, माजी सरपंच नंदूकाका झुरंगे, नामदेव झुरंगे, प्रशांत महादेव टिळेकर, खानवडीचे माजी सरपंच रवींद्र फुले, बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या दिवार, ग्रामपंचायतीचे सदस्य विजूभाऊ होले, डॉक्टर सुनील दिवार, कुंभारवळण गावचे राजू कुंभारकर, वनपुरीचे ॲडव्होकेट भूषण कुंभारकर यांसह अनेक विमानतळ बाधित शेतकरी उपस्थित होते.